नेमकं आज संध्याकाळी सव्वा सहापासून मुंबईमध्ये काय घडलं? सव्वा सहाच्या दरम्यान संध्याकाळी चेंबूर ते भक्ती मार्गाच्या दरम्यान मोनोरेल बंद पडली. त्यानंतर या रेलमधला आतला जो वीज पुरवठा होता, लाईट जी होती ती खंडित झाली. प्रवाशांमध्ये एक प्रकारची घबराट निर्माण झाली, पॅनिक सिच्युएशन क्रिएट झाली. इमर्जन्सी नंबरवरती लोकांनी फोन केला, रेल्वेच्या इमर्जन्सी नंबरवरती. सुरुवातीला त्यांनी फोन उचलला, प्रतिसादही दिला, मात्र नंतर तोही बंद झाल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. त्यातच अनेकांना एसी बंद झाले, त्यामुळे गुदमरायला सुरुवात झाली, गरम व्हायला लागलं, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि काहींनी कपडेसुद्धा काढले. व्हेंटिलेटर काहींनी फोडले कारण हवा यायला जागा नव्हती. काहींना चक्कर आली, त्यांना लोकांनी पाणी वगैरे पाजलं आणि शुद्धीत आणण्याचा प्रयत्न केला. बघा कशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती होती. जवळपास दीडशेहून अधिक प्रवासी या ट्रेनमध्ये प्रवास करण्याची शक्यता होती. अधिकृत आकडा आलेला नाहीये. अग्निशमन दलाने शिडीने दरवाजा तोडला. तीनहून अधिक ठिकाणाहून प्रवाशांना उतरवायला सुरुवात झाली. या प्रवाशांमध्ये तरुण तर होतेच, पण महिला होत्या, वृद्ध नागरिक होते, त्यासोबत लहान मुलांचाही समावेश होता. वैद्यकीय पथक जे आहे ते घटनास्थळी दाखल झालं आणि जे जे प्रवासी उतरत होते त्यांची तपासणी सुरू झाली. त्यांना जर वैद्यकीय मदतीची गरज असेल तर ती मदतसुद्धा झाली. साधारण सव्वा सहा वाजता ही घटना घडली आणि त्यानंतर अग्निशमन दल पोहोचलं, पण वरपर्यंत जाणं, दरवाजा तोडणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरवाजाच्या जवळ जी लोकं उभी होती त्यांना पाठीमागे जायला सांगणं, कारण गर्दी होती, लोकं हटत नव्हते, लोकं घाबरलेले होते, त्यामुळे त्यांना मागे जायला सांगणं आणि मग दरवाजा तोडणं. या सगळ्यामध्ये जवळपास संध्याकाळचे साडेसात वाजले आणि पहिला माणूस बाहेर पडायला जवळपास सव्वा ते दीड तास लागला आणि त्यानंतर लोकांना साडेसातच्या सुमारास उतरवायला सुरुवात झाली.